उमेदवारांनी जवळपास अर्ज दाखल केले होते, परंतु आपण बघितले की आपल्या तीन उमेदवारांचे अर्ज नामंजूर केले होते. नंतर नामंजूर केल्यानंतर आपण कोर्टामध्ये धाव घेतली. काय वस्तुस्थिती झाली सांगा.
भारतीय जनता पार्टीचे प्रभाग सतरा मधले उमेदवार आमचे सतीशराव फाळके यांचा फॉर्म आम्ही त्या ठिकाणी भरण्यासाठी गेलो असताना त्या ठिकाणी राष्ट्रवादीचे सर्वच्या सर्व उमेदवार आणि सूचक पावणे तीन वाजता आलते. आमचे त्या ठिकाणी आम्ही सतीशराव फाळके त्या ठिकाणी उमेदवार होते, त्यांना त्या ठिकाणी बाहेर काढण्यात आलं आणि त्यांचा फॉर्म त्या ठिकाणी स्वीकारण्यात नाही आला. या ठिकाणी असं म्हटलं जातं की अजितदादांचं प्रशासनावर भरपूर कमांड आहे. ते प्रशासनाचं वरचं कमांड कशा पद्धतीनं चुकीचं वापरलं जातं हे बारामतीच्या जनतेने पाहिलेलं आहे आणि त्यासाठी आम्ही न्यायालयात गेलो. आमचा न्यायव्यवस्थेवर विश्वास होता आणि न्यायालयाने काल आमच्या बाजूने निकाल दिला आणि त्या ठिकाणी प्रभाग सतरामध्ये आमचे सतीशराव फाळके यांचा फॉर्म स्वीकारण्यात यावा अशा प्रकारची ऑर्डर केली आणि न्याय आज संविधान दिवस आहे, त्या संविधान दिवशी आम्हाला न्याय मिळाला. आम्ही त्या ठिकाणी न्यायालयाचं आभार मानतो आणि या ठिकाणी
कुठले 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 एव्हिडन्स आपण सादर केले होते?
त्या ठिकाणी आमचे उमेदवार त्या ठिकाणी आम्ही उमेदवारासाठी जी काही फी असती ती फी भरली होती, उमेदवारांनी फॉर्म चेक केले होते. वास्तविक पाहता ज्या वेळेस फी भरली जाती त्यावेळेस त्यांनी उमेदवारांना टोकन देण्याची गरज असते, त्या ठिकाणी टोकन देऊन उमेदवारांना नंबर त्या ठिकाणी द्यायचा असतो. परंतु या ठिकाणी जी काही अधिकाऱ्यांवर असणारा वचक किंवा अधिकारी आपल्या ताब्यात ठेवणे ही जी काही राष्ट्रवादीची अनेक वर्षाची परंपरा आहे, ती ही परंपरा आज भारतीय जनता पार्टीचे उमेदवार सतीशराव फाळके यांनी मोडीत काढली आणि ह्या प्रशासनाच्या विरुद्ध आम्ही न्यायालयात गेलो आणि न्यायालयाने आम्हाला योग्य तो न्याय देऊन आमचा त्या ठिकाणी फॉर्म स्वीकारला.
सतीश फाळके आपल्या बरोबर, काय तुमचा अर्ज नामंजूर केला होता, काय प्रश्न, आज तुमचा अर्ज स्वीकारलेला आहे?
जो माझ्यावर अन्याय केला होता आणि ज्या पद्धतीने एकाधिकारशाही आणि हुकुमशाहीचं प्रदर्शन बारामतीकरांना घडवण्याचा प्रयत्न केलेला होता, त्या एकाधिकारशाहीला आणि जो अन्याय केलेला होता त्याला न्याय द्यायचं खऱ्या अर्थाने काम माननीय सेशन कोर्टाने केलं. त्याबद्दल मी प्रथमतः सेशन कोर्टाचे आणि आज संविधान दिवस आहे, त्या संविधाना दिवशीच खऱ्या अर्थाने लोकशाहीमध्ये कसं संविधानाचा न्याय दिला जातो त्याचं मी स्वागत करतो कोर्टाचं.
आता एकंदरीत आपण जी लढाई बघतोय की जरी तुमची महायुती असली तरी बारामतीमध्ये महायुती विरुद्ध अजित पवार अशी लढाई होती.
बऱ्याचशा ठिकाणी जरी राष्ट्रवादी पार्टीचे सर्वेसर्वा महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री आमचे नेते महाराष्ट्राचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस हे जरी एकत्र येऊन काम करत असले तरी आमची विचारधारा ही वेगळी आहे. आमची विचारधारा हिंदुत्वाची आहे आणि ती हिंदुत्वाची विचारधारा वाढवण्यासाठी आम्ही आमच्या पद्धतीने भारतीय जनता पार्टीने इथं प्र-, काम चालू केलेलं आहे. आणि वरिष्ठांनी आम्हाला असं सांगितलं होतं की तुम्ही तुमचा निर्णय स्थानिक पातळीवर घ्या, त्या पद्धतीने आम्ही आमचा निर्णय स्थानिक पातळीवर घेतलेला असून आम्ही हिंदुत्वाची लाट निर्माण करण्याचा प्रयत्न करणार आहे. आणि प-, कालही माननीय देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी अयोध्येमध्ये जो ध्वज, भगवा ध्वज फडकावला, त्या ध्वजाचं खऱ्या अर्थाने रामराज्य चालू झाले असं मला म्हणावं असं वाटतं.
तुम्ही उमेदवार म्हणून पहिल्या दिवशी तुमचा फॉर्म स्वीकारला नाही, काय नुकसान झालं उमेदवार म्हणून तुमचं?
आज माझ्या खूप मोठं नुकसान झालेलं आहे, कारण मला प्रचाराला अवधी मिळालेला नाहीये. जवळजवळ सहा ते सात दिवस माझे प्रचारात वाया गेलेले आहेत. आता मला इथनं पुढं अजून तीन दिवस जा दोन दिवस अजून जाण्याची शक्यता आहे, कारण त्यांनी अजून स्क्रुटिनी केलेली नाहीये, फॉर्म विड्रॉल केलेले नाहीयेत, त्याच्यामुळं मला प्रचाराला थोडं थांबावं लागतंय.
बर बर
पण निश्चित मला खात्री आहे की जो माझ्यावर अन्याय केलेला आहे, जी मी अर्धी लढाई आज जिंकलेलो आहे, पण उर्वरित लढाई जो माझ्यावर अन्याय केलेला आहे ती जनता हातात घेऊन जनता मला निर्णय देईल आणि मी जनतेच्या दरबारात जाऊन न्याय मागणार आहे. मला जनतेवर विश्वास आहे की तो छातीठोकपणे जनता माझ्यासारखा निर्णय घेईल.
तुमच्यावर अन्याय कोणी केला?
माझ्यावर अन्याय प्रशासन आणि जो तिथं गोंधळ उडाला आणि राष्ट्रवादीची एकाधिकारशाही आहे त्यांनी जो अन्याय केला त्या अन्यायाविरुद्ध मी लढण्यासाठी जनतेच्या ह्याच्यात जाणार आहे, दारात जाणार आहे.
तुम्ही कोणकोणत्या ग्राउंडवरती इलेक्शन पिटिशन दाखल केलं?
मी इलेक्शन पिटिशन ज्या ग्राउंडवर दाखल केलं होतं, प्रथमतः मी तिथं दोन वाजल्यापासून उपस्थित होतो. दोन वाजता गेल्यानंतर मी ऑनलाईन फॉर्म पूर्ण सबमिशन केलेला होता. त्याच्यानंतर ऑनलाईन फॉर्म सबमिशन केल्यानंतर पूर्ण फॉर्म हा स्क्रुटिनाइज करून घेतलेला होता. त्याच्यावर प्राथमिक निवडणूक अधिकारी असतात, त्यांच्या दोन सह्या झालेल्या होत्या. त्याच्यानंतर माझं डिपॉझिट भरले गेले भरले डिपॉझिटची पावती फाडली गेली होती. त्याच्यानंतर साधारण दोन पंचेचाळीसच्या दरम्यान अचानक राष्ट्रवादीचे नगराध्यक्षाचे उमेदवार आणि त्यांचे एक्केचाळ उमेदवार, त्यांचे सूचक एक्केचाळ प्लस त्यांचे काही महिलांचे मिस्टर असतील आणि समर्थक, हे सगळे जवळजवळ दोनशे ते तीनशेच्या समुदायाने एकत्र येऊन जो गोंधळ उडाला आणि काही जण आत गेले, काही जण बाहेर राहिले. त्यातनंही त्यांनी असं केलं की त्यांचे जे काही उमेदवार बाहेर राहिलेले होते त्यांना मागच्या दाराने आत घेतलं, पण आमच्यावर जो अन्याय केला त्याला न्याय द्यायचं काम हे संविधाना दिवशी
नाही, पण त्या दिवशी तुम्ही सांगताय, हे बघा, फॉर्म भरण्यासाठी गर्दी सगळ्यांचीच झाली, आपापल्या पद्धतीने सगळ्यांनी ताकद लावली, मग निवडणूक निर्णय अधिकारी ह्याच्यात दोषी नाहीत का?
शंभर टक्के दोषी, कारण त्यांनी फॉर्म फाटल्यानंतर, रिसीट फाटल्यानंतर टोकन पद्धत करायला पाहिजे होती आणि उमेदवार आणि उमेदवाराचा सूचक ह्यांनाच लाईनी लाईनशीर बोलवून घ्यायला पाहिजे होतं. ती पद्धत कुठेही त्यांनी अंमल अंमलबजावणी केलेली नाही.
हम्म.
त्यामुळे ह्या प्रक्रियेत पूर्णतः निवडणूक निर्णय अधिकारी दोषी आहेत.
निवडणूक निर्णय अधिकारी, आता तुम्ही जे पिटिशन केलं होतं ते निवडणूक नि- आयोगाच्या विरोधात केलं होतं.
हो,
व्यक्तिगत निवडणूक निर्णय अधिकारी यांनी तुमचं नुकसान केलंय, त्याच्यामुळे तुम्ही व्यक्तिगत त्यांच्यावर कारवाई करणार आहे का?
शंभर टक्के. आता मिनिमम तीन तारखेपर्यंत ह्यात वेळ न घालवता तीन तारीख झाल्यानंतर निश्चित मी त्यांच्यावर कारवाई करण्याची मागणी करणार आहे.
हम्म.
इलेक्शन आयोगाकडे तशी मागणी करणार आहे.
कोणतं?
चला, करायचं वन टू वन घ्या.